हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ झाली, पिल्लूची पण झालेली, तिला आता झोपवलं आहे आणि आमच्या आज मिस्टर घरी आहेत. चहा वगैरे झाला आहे आमचा पिऊन. आता करायची मला मॅगी नाश्त्यासाठी, चला बनवते. इथं झालेली आहे आता मॅगी. कसे झोपले ग बंचर माझ्या. कुकरला डाळ आणि इकडं चालू आहे चहा. काय झालं? काय बघते? काय बघतो माझ्याकडं? हा फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता करायचा आहे स्वयंपाक. चहा वगैरे नाश्ता झाला आहे. ब्लॉग मी आज दुपारी शूट करते. आता किती 1 वाजलं, 1-1:30 वाजत आलेला आहे. स्वयंपाक करायचा आहे. काल मिस्टरांनी जी भाज्या आणल्या होत्या त्याच्यातली शेपूची भाजी करायची. मेथीची भाजी आहे ती मी खुडून ठेवली. आता करायची शेपूची भाजी खायला. हां पिल्लू, चल तू करू लाग मला, ये. आणि ही तर मी ही शेपूची भाजी पण बारीक करून ठेवलेली आहे. हिला पण आता चला फोडणी देऊयात.
बसतच नाही. बघ, ती उडून गेलं.
तर आमचा गॅस ना लई स्लो चालायला लागलाय, लई हळू चालायला लागलाय, त्याच्यामुळं बघायचंय त्याला काय झालंय ते. काय झालं तसं का बघायला होतं मी? हे पिल्लो पळतोय, गरम आहे ती गॅस.
सोड आता, सोडलं तरी चालतंय.
बबड्या नीट बसतो, नीट करायला बाबा पप्पा. ह्याच्यातच अडकला असणार आहे ना काय तर, त्याच्यामुळे तर तसं चालायला लागलाय ते.
बघायलो अजून लगेच कसं सांगू तुला.
ह्याच्यात त्याच्यात ते तर काय मोठे मोठे वेज आहे ते, इथलं छोटं आहे की. तुझं काम आहे का ती? ती करायलेत ना
सुई आहे का सुई?
आहे की.
तुझा.
तर झालाय आता स्वयंपाक, घेतले जेवायला, गॅस नीट केला. आता जरा चालायला फास्ट, दोन्ही पण गॅस आता जरा फास्ट चालायला. तर तू काय हसती का? मी बोलायला की तू हसतीस? हा काय ह्या करून. इथं दिलेलं आहे मिस्टरांना चपाती आणि भाजी, इकडे घेतलेली आहे मेथीची भाजी रात्री आणलेली, आणि हा आहे रात्रीची खिचडी. तर आता वाजले संध्याकाळचे. आमच्या इथं आमच्या गल्लीमध्ये सारखंच रिक्षा आणि टेम्पो काय बी येलेलंच असते, म्हणजे ते कांदे बटाटे बरं ते सारखं येलेलेच असतात काय कोण ना कोण. तर मी काय म्हणत होते, तर आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आमचे मिस्टर गेलेत खाली गाडी पुसायला, गाडी क्लीन करायला, कारण त्यांना उद्या एक ट्रिप आलेली आहे, त्यांना जायचंय उद्या लोणावळा महाबळेश्वर, त्यांची 2 दिवसाची ट्रिप असणार आहे. तर त्याच्यासाठी गेले त्यांनी गाडी क्लीन करायला त्याच्या. आणि मी त्यांचं आवरून म्हणजे त्यांना पहाटे 3-3:30 वाजता निघायचंय, कारण त्यांना उद्या सकाळी 4 वाजता निघायचंय लोणावळ्याला. लोणावळ्याहून वापस इथं यायचंय वाटतं. हां, इथं आले की इथल्या लोकांना घेऊन कुठं महाबळेश्वरला, असं काहीतरी आहे त्यांचा प्लॅन. त्यांचा प्लॅन म्हणजे ज्यांची ट्रिप आली त्यांचा तसा प्लॅन आहे, तर त्या हिशोबाने. आणि मग त्याच्यासाठी मी त्यांची सगळी तयारी करून ठेवली. त्यांचं शर्ट वगैरे त्यांना आता 2 दिवस लागणार आहे तिकडंच, 2 आणि तिसरा पण दिवस बहुतेक जाणार आहे, 3 दिवस आणि 2 रात्री असं काहीतरी आहे. तर त्याच्यासाठी त्यांचं सगळं मी आवरून ठेवायले, कारण एखादी कोणती गोष्ट विसरायला नको. महाबळेश्वरला जायचं, तिकडं थंडी खूप असणार आहे, जर्किंग वगैरे घेऊन जावं लागणार, आणि लोणावळ्याला पण थंडी भरपूर असणार, त्याच्यामुळे तर मी काय काय ठेवायले ते तुम्हाला दाखवते. तर इथं मी आता त्यांचं सामान जे आहे ते काढलेलं आहे. हे आहेत सॉक्स, हे आहे व्हाईट शर्ट, नंतर ब्रश, कोलगेट, एक हँकी आहे तोंड पुसायला, नंतर ही महाबळेश्वरमध्ये लागणार जर्किंग, आणि हे आहे टी शर्ट आणि खाली आहे पॅन्ट. आणि मला कन्फर्म माहिती आहे मी जो ड्रेस सिलेक्ट केलेला आहे तो त्यांनी कॅन्सल करणार आहे. करणार म्हणजे करणार, त्यांना माझी चॉईस नाही आवडत कधीच.
आणि झालं एवढंच, आणखीन तर काही लागणार नाही. बघू आणखीन काय म्हणतात का, आणखी काय पाहिजे असेल तर ते बघू आपण नंतर. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आपला टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे. जर कोणाला माहीत नसेल तर सांगते की आपला टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे. जर तुम्हाला भारतात कुठेही फिरायचं असेल तर तुम्ही आपल्या ज्योती टूर्स अँड ट्रॅव्हल्सला व्हिजिट करू शकता. मी खाली नंबर देते. तुम्हाला कुठेही जायचं असेल तर तुम्ही मला मला नाही म्हणजे आमच्या मिस्टरांचा नंबर आहे तो, तर त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. आणि व्हॉट्सअप नंबरच आहे तो, किंवा तुम्हाला जिथं जायचं आहे त्याच्या डिटेल्स तुम्ही जरी सगळ्या व्हॉट्सअपला दिल्या तर आमचे मिस्टर रिप्लाय लगेचच करते. भारतात कुठेही फिरायचं असेल तर तुम्हाला आपली गाडी जी आहे ती अवेलेबल भेटेल आणि ड्रायव्हर जे आहे ते आमचे मिस्टरच असणार आहेत. बघू आता आता 2 दिवस माझे कसे जातात, अवघड आहे. आता ना मी मिस्टरांना खाण्यासाठी दिली, काय काय नाही दिले, फक्त घरात जेवढे काही मी स्नॅक्स आणून ठेवले होते ते सगळे द्यायला लागले, कारण आमचे मिस्टर लई आळशी आहेत. आळशी म्हणजे आळशी नाही म्हणता येणार, गाडी तिथपर्यंत कशाला न्यायची असा तसा विचार करते, त्याच्यामुळे मी घरातूनच दिले, माझ्याकडे जेवढं काय होतं तेवढं दिले बरं मी. तर इथं एक वेपर्स होता, काल मी घेतला होता. हे पार्ले बिस्किट आहे 2, आणि हे जे आवळे आहेत ते आमच्या मिस्टरांनीच आणले, त्यांना आवडते आवळा. नंतर इकडे हे व्हील्सचे पॅकेट आहेत आणि इकडे हा नायलॉन शाबू आणला होता मी गुरुवारी खाण्यासाठी मला, पण आता असू द्या, सगळे इकडेच द्यायला लागली मी आता. बघू ह्याच्यातलं आता काय काय ठेवतेत आणि काय काय नेते. मात्र वाटत नाही एवढं काय सगळं घेऊन जाणार आहेत म्हणून त्यांनी एवढं सगळे घेऊन जात नाही, लिहायचं मी संपवून टाकते इथंच. काय झालं?
काय आवश्यकता नाही एवढी याची.
का नाही आवश्यकता? तोंड नाही का तुम्हाला खायला?
तिथं घेऊन खाऊ शकतो मी, एवढं काय नाही.
मिस्टर किती खोटं बोलता हो, मला माहितीच होतं तुम्ही असं म्हणणार होत म्हणून. माहिती आहे का तुम्हाला? एवढं मी सगळं केलेलं पॅक तुम्ही नको म्हणा.
बरं नेतो, मला काय करायचं, ती खाणार तर आहे मी पण.
हा मग खाणार तर आहोत ना,
कशाला उगाच? अरे ती शाबू तुझ्यासाठी घेतला होता ना तू.
मग असू द्या ना, दुसरा घेता येईल, काय लगेच लागणार नाहीये मला काय.
हम्म. बरं, मावळा अजून एक.